आज रात्री विदर्भ मराठवाड्यात पुन्हा वाढणार पावसाचा जोर. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने येत्या अठ्ठेचाळीस तासात मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसाचे प्रमाण वाढणार असल्याचे सांगण्यात आले आहे. हवामान खात्याच्या मते मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. या भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.